अंबरनाथ मंदिराचा इतिहास परिचय. अंबरनाथ मंदिर, ज्याला शिवमंदिर म्हणूनही ओळखले जाते, हे महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील एक प्राचीन आणि महत्त्वाचे धार्मिक स्थळ आहे. हे मंदिर दहाव्या शतकात बांधले गेले असून हेमाडपंथी शैलीत तयार करण्यात आले आहे. मंदिराचा इतिहास. हे मंदिर दहाव्या शतकात शिलाहार वंशाच्या राजांनी बांधले होते. या मंदिराच्या बांधकामाचा मुख्य उद्देश भगवान शंकर यांची पूजा करण्यासाठी होता. स्थापत्यकला. हे मंदिर हेमाडपंथी स्थापत्य शैलीचे उत्कृष्ट उदाहरण आहे. या शैलीत मंदिराचे बांधकाम दगडांपासून जोडले गेले आहे आणि कोणतेही चुना किंवा मर्त्यांचा वापर केलेला नाही. मंदिरातील मूर्ती आणि शिल्पकला अतिशय सुंदर आहेत. मुख्य देवता. मंदिराच्या गर्भगृहात भगवान शंकराची पिंडी स्थापित आहे, जी दरवर्षी हजारो भक्तांना आकर्षित करते. महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या दिवशी येथे विशाल मेल्याचे आयोजन होते. यात हजारो भक्त सहभागी होतात. या दिवशी विशेष पूजा अर्चना आणि रात्रीचे जागरण होते. मंदिराच्या विशेषता. जलहरी. मंदिराच्या गर्भगृहात स्थित शिवलिंगावर एक जलहरी आहे. यातून सतत पाणी वाहत राहते. ही जलहरी मंदिराची रचना आणि शिवलिंगाची विशेषता वाढवते. शिल्पकला. मंदिराच्या भिंतीवर आणि स्तंभांवर उत्कृष्ट शिल्पकला केलेली आहे. यात देवी देवतांचे, पशुपक्ष्यांचे आणि पौराणिक कथांचे चित्रण आहे. उपसंहार. अंबरनाथ मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर भारतीय स्थापत्यकला आणि संस्कृतीचे महत्त्वपूर्ण प्रतीक आहे. हे मंदिर प्राचीन भारतीय संस्कृती आणि धार्मिक श्रद्धांचे जिवंत उदाहरण आहे, जे शतकानुशतके लाखो भक्तांना आपल्याकडे आकर्षित करत आले आहे. आम्हाला तुमचे प्रेमाने समर्थन असेच मिळत राहो. आपल्या इतिहासाचा आणि संस्कृतीचा सन्मान करूया.